रमेश त्र्यंबक पाटील गायकवाड, राहणार काळेगाव. मी मागील वर्षी चंद्रज्ञान या सीडची पसंती केली होती, तर मी 8 ते 10 किलो बियाणे टाकले होते. त्याची जर्मिनेशन 100% किंवा 95% पूर्ण झालं होतं. तर चांगल्या प्रकारे माझी क्वालिटी निघली, कलर, चारपत्ती व मला चांगल्या प्रकारे ॲव्हरेज भेटले. तरी माझी सर्व शेतकऱ्यांनी विनंती आहे की तुम्ही चंद्रज्ञान या सीडची पसंती करावी व चांगल्या दरामध्ये कांदा विक्री करावा. आज माझे घोडेगाव मार्केटमध्ये आजपर्यंत 3000पेक्षा कमी भाव गेलेला नाही आणि आज कालचे बुधवार मार्केट, आपले सोमवार मार्केटमध्ये 3500 रुपये ते 3600 रुपये या दराने कांदा विक्री झाली आहे. तरी माझी सर्व शेतकऱ्यांना कळकळून विनंती आहे की आपण सर्वांनी चंद्रज्ञान या सीडची पसंती करावी आणि आपली भरभराटीची उत्पन्न वाढवावे. धन्यवाद.